Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण बारा व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे बारा व्हिडिओ करत आहोत, ते बाराच्या बारा व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस कन्या राशी. या सप्ताहात आपल्या आयुष्यातील प्रिय व्यक्ती अथवा जवळील व्यक्ती अचानक आपल्या चुकीमुळे काही कारणामुळे दुरावू शकते किंवा अल अबोला राहू शकतो किंवा बोलणं आपलं तुटू शकतं काहीतरी गैरसमजामुळे. आता अशा आपल्या प्रिय व्यक्तींबरोबर आपण जर कुठला व्यवहार करत असाल, आर्थिक व्यवहार, कसं असतं, पैशामुळेच नाती बिघडतात. तर त्यामुळे जर ती नाती बिघडणार नाहीत आणि आर्थिक व्यवहार आपले चांगले राहणार असतील तरच आपण ते व्यवहार करायला जावा, नाहीतर शक्यतो जवळील व्यक्तीशी मोठा आर्थिक व्यवहार करायला जाऊ नका. असे व्यवहार करताना थोडासा लांब राहा, बोलताना व्यवहार करताना जरा विचारपूर्वक आर्थिक व्यवहार करा. आता आर्थिक परिस्थिती आपली छान असेल, परंतु आपल्याला धन खर्च करताना आर्थिक नियोजन मात्र करावे लागणार आहे. कारण धन आला आहे, पैसे आले आहेत, आर्थिक परिस्थिती चांगली आहे म्हणून हवा तसा जर आपण पैसा खर्च करत असाल तर त्याच्यातून थोडे आपल्याला पुढे जाऊन नुकसान होऊ शकते. किंवा सतत कोणाला जरी उधार देत असाल आणि समोरील व्यक्ती आपले उधार परत देत नसेल तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो आणि अशाच त्रासामुळे आपले आर्थिक नियोजन बिघडू शकते. आपण जर काही योजना केली असेल तर ती पूर्ण करू आपण शकणार नाही, त्यात अडचणी येऊ शकतात. वरिष्ठांची आपल्याला मर्जी संपादन असेल, नोकरीच्या ठिकाणी आपल्याला हवं तसं काम करता येईल, वरिष्ठ आपल्यावर खुश असतील, त्यामुळे आपल्या नोकरीमध्ये जर काही बदल करावायचा असेल किंवा नोकरीत काही प्रमोशन हवं असेल तर आपल्या वरिष्ठ व्यक्तींची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी असेल आणि त्यांच्या कृपेने आपल्याला आपल्याला मनाप्रमाणे आपली कामं करून घेता येतील, तर त्याचा आपण नक्की लाभ घ्या. परंतु गैरफायदा घेऊ नका. गैरफायदा घेतल्याने त्याचं नुकसान होऊ शकतं. लाभ घ्या. जर ते आपल्याला स्वतःहून सांगतायत बाबा तुझी काय इच्छा आहे, काय करायला हवं, तर नक्की आपण बोलून दाखवा आणि ती कामे नक्की करून घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या बावीस आणि चोवीस, शुभ अंक असणारा एक आणि रंग असणाऱ्या सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचा सुद्धा आपण वापर करून घेऊ शकता. आता या सप्ताहात पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेन, तर आपल्या वजनाच्या तद्दशांश, जर आपलं वजन चार चाळीस किलो असेल तर चार किलो याप्रमाणे तद्दशांश किंवा सव्वा किलो एखाद्या गरजू व्यक्तींना, एखाद्या स्त्रीला मुगाची डाळ, मी मूग नाही सांगत आहे, अख्खे मूग नाही सांगत आहे, मुगाची डाळ आपण दान देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर पिवळं एखादं वस्त्र दान देण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला गरजू व्यक्ती आपल्या आजूबाजूला नसतील तर कुठल्याही गणपतीच्या देवळामध्ये आपण मुगाची डाळ सव्वा किलो, पानाचा विडा, नारळ असा द्या. ग्रह अनुकूल होतील आणि ज्या काही सध्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यात आपल्याला मदत होईल. नक्की याचा लाभ करून घ्या. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.